नमस्कार मित्रांनो, माहिती अधिकारची जनजागृती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पाहणार आहोत, आपण शासकीय कार्यालयात माहितीचा अर्ज दाखल केल्यानंतर आपणाला आपण मागितलेल्या माहितीचे शुल्क पत्राद्वारे कळवले जाते व ते पत्र पत्राद्वारे कळवलेले शुल्क किती व कोणत्या नियमाप्रमाणे आकारले जाते याबाबत आज आपण माहिती पाहणार आहोत. माहिती अधिकार अर्जाचे शुल्क आहे दहा रुपये. माहितीचे शुल्क ए फोर व ए थ्री आकारचे कागद असल्यास दोन रुपये प्रतिपृष्ठप्रमाणे. मोठ्या आकाराचे कागद किंवा नकाशे इत्यादी प्रत प्रति देण्यासाठी प्रत्यक्ष येणारा खर्च मात्र संबंधित विभागाने विशिष्ट दस्तऐवज, नकाशे इत्यादीची किंमत अगोदर निश्चित केली असेल त्या बाबतीत निश्चित केलेली किंमत अधिक टपाल खर्च. एखादे काम, दस्तऐवज व अभिलेख यांचे पाहणी शुल्क पहिला तास मोफत आहे. त्यानंतर नंतर प्रत्येक पंधरा मिनिटांना किंवा त्याच्या भागाला पाच रुपयेप्रमाणे शुल्क आकारले जाते. सॅम्पल, मॉडेल प्रत्यक्ष त्यांना येणारा खर्च आहे. Diskette, floppy, C D, video इत्यादी प्रत्येकी पन्नास रुपये. मुद्रित स्वरूपाचे साहित्य असेल, पुस्तके इत्यादी, त्यावर छापील असलेली किंमत आकारण्यात येते. तसेच ईमेलद्वारे माहिती मागितल्यास विनामूल्य देणे आवश्यक आहे.
ती माहिती.